एकदा ही नानखटाई तुम्ही घरी केली ना, परत परत करणारच, गॅरंटी देऊन सांगते. नमस्कार, मी दीपाली, नांदेडकर रेसिपीज या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज आपण एकदम बेकरी स्टाईल नानखटाई घरी कशी करायची ते बघणार आहोत. तर सर्वात पहिली की नाही आपल्याला एक डोपासून 5 प्रकारच्या नानखटाई तयार करायच्या. त्याकरता की नाही आपल्याला ही नानखटाई OTGमध्ये करायची. तर मी इथे की नाही 170 डिग्रीवर की नाही 10 मिनिट डबल रॉडवर हे OTG मी प्रीहीट होण्याकरता ठेवला आहे. आता ते OTG preheat होईपर्यंत काय करणार आहे, मी इथे एक ट्रे घेतला आहे, जे OTGमध्ये आपल्याला बेक करायचा आहे ना नानखटाई, त्याच्यासाठी एक ट्रे घेतला आहे. त्या ट्रेवर थोडं मी ऑइल टाकून घेतलं आणि ऑइलनी छान असं ग्रीस करून घेतलं आणि त्यावर की नाही एक बटर पेपर मी छान सेट करून घेतला. आता हे तात्पुरता की नाही ट्रे मी साईडला ठेवून देते. आता इथं काय केले, मी एक भांडं घेतलं, त्या भांड्यामध्ये की नाही आपलं नॉर्मल बटर घेतलं मी 100 ग्राम. हे रूम टेम्परेचरवरलं बटर आहे, 100 ग्राम घ्यायचं आहे आपल्याला. आणि ह्या बटरमध्ये आपल्याला काय करायचं आहे की 1/4 कप की नाही पावडर शुगर ॲड करायची. जी आपली नॉर्मल साखर असते ना, ती मिक्सरमध्ये फिरवलेली ती साखर की नाही आपल्याला 1/4 कप त्यामध्ये टाकून घ्यायची आणि छान प्रकारे की नाही ती दोन्ही पण छान प्रकारे मिक्स करून घ्यायचं. आता तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये मी कशा प्रकारे ते छान मिक्स करून घेत आहे. आता आपल्याला त्यामध्ये साखर ॲड केली ना तर छान प्रकारे की नाही 5 मिनिट टाईम लावून 5 मिनिट हे आपल्याला मिश्रण दोन्ही पण फेटून घ्यायचे. आता तुम्ही बघू शकता मी साखर ॲड करून की नाही 5 मिनिट छान एकदम फ्लफी एकदम स्मूथ असं आपल्याला हे दोन्हीचं पण मिश्रण तयार करून घ्यायचे. आता तुम्हाला मी बोटावर पण घेऊन दाखवते, तुम्ही बघू शकता किती स्मूथ असं बटर आणि साखर हे दोन्ही पण एकदम स्मूथ झालेलं आहे. तर छान प्रकारे मी मिक्स करून घेतलेलं आहे. त्यामध्ये काय करायचं, आपल्याला 1 कप मैदा ॲड करायचा आहे. आता मी 1 कप मैदा की नाही चाळणीने चाळून घेत आहे. त्यामध्ये की नाही आपल्याला कुठलेही बेकिंग पावडर, बेकिंग सोडा, नाही दूध, नाही पाणी, काहीच आपल्याला त्यामध्ये ॲड करायची गरज नाही आहे. आपल्याला ते बटरनीच आपल्याला की नाही छान प्रकारे डो तयार करून घ्यायचा आहे. आता मैदा ॲड केला ना त्यामध्ये काय करायचं, परत छान मिक्स करून घ्यायचं आणि हाताने छान प्रकारे की नाही हाताने एकदम स्मूथ असा आपल्याला की नाही डो उंडा तयार करून घ्यायचा. आता तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये मी छान प्रकारे मिक्स करून घेत आहे आणि छान प्रकारे एकदम स्मूथ आपल्याला की नाही डो तयार करून घ्यायचा आहे नानखटाईचा. आता आपल्याला काय करायचं आहे, त्या उंड्याला की नाही जास्त म्हणजे बराच वेळ की नाही आपल्याला ते उंडा की नाही चुरत नाही बसायचा. उगं 2-3 मिनिटामध्ये उंडा आपल्याला की नाही डो नानखटाईचा तयार करून घ्यायचा, नाही तर काय होईल, आपलं जे बटर आपण त्या उंड्यामध्ये त्या मैद्यामध्ये जे ॲड केलं ना ते परत ते पातळ व्हायला लागेल त्याकरता. तर आता तुम्ही बघू शकता इथं की नाही उंडा एकदम परफेक्ट झालेला आहे, एकदम स्मूथ असा बॉल तयार झालेला आहे नानखटाईच्या डोचा. आता आपल्याला काय करायचं आहे, ते डो घ्यायचा पूर्ण जे आपण केलेला आणि एकदम असा की नाही रोल टाईप करायचा आणि त्याची की नाही 5 बॉल तयार करून घ्यायची. म्हणजे आपल्याला 5 प्रकारची नानकटाई करायची ना, त्याकरता चाकूच्या मदतीने की नाही आपल्याला 5 बॉल तयार करून घ्यायची. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये. असं केल्याने काय होईल की आपल्याला नानखटाई करायला एकदम सोपी पण जाईल आणि आपल्याला त्याचा की नाही शेप साईज ते पण लक्षात येईल त्याकरता. आता त्यामधले की नाही 4 डो की नाही मी एका प्लेटमध्ये ठेवून घेते आणि बाकीचे एक डो की नाही एका भांड्यामध्ये घेते, म्हणजे नानखटाई करण्यासाठी. आता आपल्याला पहिली नानखटाई की नाही पिस्ताशू करायची. त्याकरता काय केले मी, त्या भांड्यामध्ये की नाही एक डो टाकला, एक बॉल टाकला नानखटाईचा. त्यामध्ये की नाही 2 टेबलस्पून की नाही आपल्याला पिस्ता बारीक चॉप केलेले घ्यायचे बरं, जास्त मोठे मोठे नाही, बारीक चॉप केले की नाही 2 टेबलस्पून पिस्ता घ्यायचे आणि छान प्रकारे की नाही आपल्याला ते उंडा मिक्स करून घ्यायचा. छान प्रकारे आपल्याला 5 बॉल तयार करून घ्यायचे, आपल्याला गुलाबजामुन साईजचे 5 हे बॉल तयार करून घ्यायचे. आता तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये मी छान प्रकारे की नाही पिस्ता मिक्स करून घेतलेले आहेत आणि आता त्याचे की नाही एकूण 5 बॉल पण तयार केलेले आहेत. आपल्याला की नाही बॉल जास्त छोटे नाही करायचे आणि जास्त मोठे पण नाही करायचे, एकदम मीडियम साईजचे आपल्याला बॉल तयार करायचे. आता इथं काय केले मी, हलका गुलाबजामुन टाईप की नाही छोटा बॉल तयार केला आणि हलक्या हाताने की नाही चपटा केला. मी व्हिडिओमध्ये दाखवत आहे, सेम अशाच पद्धतीने करा आणि थोडा हलक्या बोटाने की नाही प्रेस करायचा आपल्याला त्या नानखटाईला आणि त्यावर की नाही बारीक चॉप केलेली की नाही पिस्ता लावून घ्यायची. आता परत मी तुम्हाला एक करून दाखवते. परत की नाही एक बॉल घ्यायचा, हलक्या हाताने एक छोटा गुलाबजामुन तयार करायचा, म्हणजे गुलाबजामुन नाही बरं, गुलाबजामुन टाईप, आणि बोटाने हलकं प्रेस करायचं आणि परत त्यावर की नाही पिस्ता भरून घ्यायचा. पिस्ताला थोडं हलकं प्रेस करायचं म्हणजे जेणेकरून नानखटाई बेक होताना की नाही पिस्ता आपले बाहेर पडणार नाही त्याकरता. आता परत मी दुसरा डो घेतला. आता आपल्याला दुसरा डोची नानखटाई चॉकलेट नानखटाई करायची. त्यामध्ये आपल्याला काय करायचे, 2 टेबलस्पून की नाही चॉकलेट चिप्स ॲड करायचे आणि परत छान प्रकारे मिक्स करायचे आणि परत त्याचे काय करायचे आपल्याला 5 की नाही छोटे छोटे बॉल तयार करायचे. आता ह्याला की नाही आपल्याला डायरेक्ट गोल करायचा, आपल्याला ह्याला शेप वगैरे काय नाही द्यायचा. हलक्या हाताने की नाही प्रेस करायचं, जास्त पातळ नाही करायची आपल्याला, ती चपटी पण नाही करायची, नाही तर आपली नानखटाई की नाही बेक व्हायच्या टायमाला करपून जाईल. आणि त्यावर काय करायचं, 2-3 की नाही चॉकलेट चिप्स लावून घ्यायचे.
आता तिसरा डो घेतलेला आहे मी, जे तिसरा बॉल आपण तयार केलेला नानखटाईचा. आता त्यामध्ये काय करायचं आपल्याला, ही टुटी फुटी नानखटाई करायची आपल्याला. तर त्यामध्ये की नाही मी 1.5 टेबलस्पून की नाही चेरी, बारीक केलेली चेरी असते ना आपली, पानामध्ये ते खातात, ती चेरी मी त्यामध्ये की नाही ॲड करून घेतली 1.5 टेबलस्पून. आणि परत मी छान मिक्स केलं आणि परत की नाही आपल्याला त्याचे 5 बॉल तयार करून घ्यायचे. आता आपल्याला काय करायचं, ही नानखटाई की नाही आपल्याला चौकोनी शेपमध्ये करायची आहे. तर त्याकरता काय करायचं, एक बॉल घ्यायचा, हलक्या हाताने गोल करायचा आणि हलकं चपटं करून की नाही असं बोटाने शेप द्यायचा, आपल्याला चौकोनी शेप द्यायचा आहे. व्हिडिओमध्ये दाखवत आहे सेम अशाच पद्धतीने. तुम्हाला जर ही नानखटाईला शेप देणं जर हार्ड जात असेल तर मी आणखीन एक ट्रिक सांगितलेली आहे, ती फॉलो करा. एक बॉल घ्यायचा, हलक्या हाताने त्याला दाबायचं आणि चाकूच्या मदतीने की नाही असं कट मारून घ्यायचं, म्हणजे चौकोनी शेपचा कट द्यायचा आपल्याला चाकूच्या मदतीने. तुमच्याकडे कटर असेल तर तुम्ही कटरनी द्या. तुम्ही बघू शकता आता मी काय केले, हलक्या हाताने चपटं केले आणि साईडने की नाही कट करून घेत आहे. आता हे कट दिला ना आपण, चौकोनी शेप दिला ना, तर परत आपल्याला की नाही बोटाने त्याला छान दाबून घ्यायचं, म्हणजे छान प्रकारे आणखीन शेप द्यायचा. अशा प्रकारे पण नानखटाई एकदम इझी जातात करायला. तर तुम्ही बघू शकता ही नानखटाई झालेली आहे. आता की नाही मी हे चौथा डो घेतलेला आहे. आता या डोमध्ये की नाही आपल्याला जे काळे मनुके राहतात ना, ते काळे मनुके की नाही आपल्याला त्यामध्ये 15 ते 20 मनुके ॲड करून घ्यायचे आणि छान प्रकारे मिक्स करून. आता तुम्ही बघू शकता त्या डोमध्ये मनुके छान मिक्स झालेले आहेत. आता ही जी आपल्याला नानखटाई करायची ना, ती मनुकेची नानखटाई, तर आपल्याला की नाही याला ओव्हल शेपमध्ये करायची आहे, नाही आपल्याला चौकोनी करायची, नाही गोल करायची, ओव्हल शेपमध्ये करायची. मी व्हिडिओमध्ये दाखवत आहे सेम त्याच पद्धतीने, म्हणजे ओव्हल शेपमध्ये पण म्हणता येणार नाही या नानखटाईला. आपल्याला लंबी चौकोन ही गोल करायची आपल्याला नानखटाई, लंबी चौकोन, बरं सॉरी गोल तोंडात आलं, लंबी चौकोन करायची. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये सेम अशाच पद्धतीने थोडी लांब करायची आणि त्याला चौकोनी शेप द्यायचा अशा प्रकारे. आता ही जी नानखटाई केली ना, तर त्याला काय करायचं आपल्याला चॉप केलेले बदाम आणि काजू ते लावून घ्यायचे. तर मी इथं काय केलं, 10-12 काजू आणि बदाम की नाही चॉप करून घेतले आणि की नाही हलक्या हाताने की नाही त्यावर ठेवून की नाही आपल्याला दाबून घ्यायचे अशा पद्धतीने. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये सेम अशाच पद्धतीने हलक्या हाताने ठेवून दाबून घ्यायची, म्हणजे जेणेकरून की नाही ते चॉप केलेले बदाम आणि काजू की नाही छान त्याला चिटकल्या जाईल त्याकरता. परत मी एक करून दाखवत आहे, ती पण आपल्याला सेम अशाच पद्धतीने प्रोसेस फॉलो करायची आहे. लंबा आणि चौकोन करायचे सेम अशाच पद्धतीने आणि परत त्या ड्रायफ्रूट लावून, म्हणजे ते चॉप केलेले काजू बदामला लावून थोडं दाबून घ्यायचं.
आता अशा प्रकारे की नाही 4 प्रकारच्या आता आपल्या नानखटाई तयार झालेल्या आहेत. मी त्या ट्रेमध्ये ठेवलेल्या आहेत. आता 5वा डो मी घेतलेला आहे. त्या डोमधले की नाही आपल्याला ते 5वा जे डो आहे ना त्यामधले परत 2 डो आपल्याला तयार करून घ्यायचे अलग अलग. आता एक डो त्यामधला काय करायचा, साईडला ठेवायचा आणि एक त्या भांड्यामध्ये ठेवायचा. त्या भांड्यामध्ये की नाही 1 टीस्पून की नाही डार्क कोको पावडर मिक्स करून घ्यायचं त्या डोमध्ये छान प्रकारे. आता आपल्याला ही रोल नानखटाई तयार करायची त्याकरता आता तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये सेम अशाच पद्धतीने की नाही छान रोल गोल तयार करून घ्यायचा, एक बॉल तयार करून घ्यायचा. आता हे की नाही मी भांडं साईडला ठेवते. आता इथं काय केले मी, एक बटर पेपर घेतला, त्या बटर पेपरवर की नाही थोडं बटर लावून घेतलं आणि त्यावर की नाही आपल्याला जे साधा डो आपण साईडला ठेवला होता ना ते घ्यायचा आणि लंबी पोळी की नाही आपल्याला लाटून घ्यायची, पोळी नाही करायची, लंबी पोळी की नाही त्या साईजची लाटून घ्यायची. अशी व्हिडिओमध्ये मी दाखवले सेम अशाच पद्धतीने. आणि परत की नाही ती चॉकलेटची पण पोळी सेम तशीच लाटून घ्यायची, बटर पेपरवर ठेवूनच लाटून घ्यायची, नाहीतर आपण की नाही खाली जर लाटलं ना तर ते चिटकून बसन. त्याकरता पहिले काय करायचं, बटर पेपरला की नाही थोडं तूप लावून घ्या. त्यांनी काय होईल की आपलं जे नानखटाई जे आपण रोल तयार करणार आहोत ना तर ते इझिली निघल्या जाईल बटर पेपर त्याकरता. आता ते दोन्ही पण की नाही एकमेकांना चिटकून, आता तुम्ही बघू शकता ते दोन्ही पण मी एकमेकांवर चिटकून घेतलेले आहेत. आता आपल्याला की नाही छान एकदम दाबून की नाही रोल तयार करायचा आहे, म्हणजे असं लूज रोल नाही करायचा, एकदम फिट्ट असा रोल तयार करून घ्यायचा आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघत असाल सेम अशाच पद्धतीने. आता मी हे रोल तयार करून घेतलेला काय करायचं आपल्याला 10 मिनिटाकरता की नाही फ्रीझरमध्ये ठेवायचा आहे, म्हणजे आपल्याला जेव्हा कट करतो ना तर छान प्रकारे कट होईल त्याकरता. आता हे रोल मी तयार करून घेते आणि 10 मिनिटाकरता की नाही फ्रीझरमध्ये ठेवते. खूप इझी रेसिपी आहे, तुम्ही नानखटाईची रेसिपी नक्की ट्राय करा आणि तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते पण कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आता 10 मिनिटाच्या नंतर की नाही मी फ्रीझरमधला ते रोल बाहेर काढून घेतलेला आहे. आता ते रोल की नाही आपल्याला काढून हलक्या हाताने की नाही 2-3 वेळेस असं रोल रोल करून घ्यायचं आणि दोन्ही साईडचे किनारे की नाही आपल्याला कट करून साईडला बेक होण्याकरता ठेवायचे ते, नाहीतर तुम्ही एकमेकांना चिटकून पण ठेवून देऊ शकता. हे सेप येण्याकरता मी साईडचं कट करणार आहे त्याकरता. हे नंतर मी बेक होण्याकरता ठेवून देते ट्रेमध्ये. आता आपल्याला काय करायचं की नाही 4 की नाही असे कट मारून घ्यायचे एकदम साईजनुसार. आता तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये सेम तशाच पद्धतीने ते कट मारले ना तर आपल्याला एक एक ते रोल घ्यायचा हातावर आणि हलक्या हाताने की नाही प्रेस करायचं, जास्त दाबायचं नाही त्याला जोरात, हलक्या हाताने प्रेस करून घ्यायचं, जेणेकरून की नाही आपली नानखटाईला छान सेप येईल आणि एकदम छान नानखटाई दिसणार आहे त्याकरता. आता तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये मी कसं करत आहे, सेम अशाच पद्धतीने हलक्या हाताने की नाही आपल्याला ते दाबून घ्यायचे. जास्त चपटं करायचं नाही आहे, मी तुम्हाला रिपीट रिपीट सांगत आहे. तुम्ही जास्त पातळ ही नानखटाई चपटी करायची नाही, नाहीतर बेक व्हायच्या टायमाला ही नानखटाई की नाही जळून जाईल. त्याकरता आता मी काय केले, 170 डिग्रीवर की नाही OTG preheat होण्याकरता ठेवला होता 10 मिनिट, तर मी मध्ये बंद केलता. छान गरम झालेला आहे. तर 10 ते 12 मिनिट की नाही आपल्याला 170 डिग्रीवर की नाही नानखटाई बेक करून घ्यायची. मला एकूण टोटल की नाही 15 मिनिट लागलेले आहेत. ते प्रत्येक OTGवर ओव्हनवर डिपेंड करते त्याकरता. आता 15 मिनिटानंतर की नाही नानखटाई छान बेक झालेली आहे. आता ही गरम गरम नानखटाई आपल्याला काढायची नाही, त्यामधली थंड झाल्यानंतरच काढायची, नाही तर काय होईल, नानखटाई तुटू शकते त्याकरता. आता मी तुम्हाला एक एक नानखटाई दाखवते. वाव, खूप मस्त झाली आहे. कलर पण खूप छान आलेला आहे. तोंडात टाकताच पाणी होईल अशी नानखटाई तयार झालेली आहे. तर ही नानखटाई मी OTGमध्ये बेक केली ना, मी डबल रॉडवर बेक केलेली आहे. मी ते सांगायचं विसरून गेले. आपल्याला ही डबल रॉडवर ही नानखटाई की नाही बेक करायला ठेवायचे. आता तुम्ही बघू शकता किती छान कलर आलेला आहे. खूप मस्त आपली नानखटाई तयार झालेली आहे. जी बेकरीमध्ये भेटती ना नानखटाई, सेम तशीच नानखटाई झालेली आहे. तुम्ही जेव्हा ही रेसिपी घरी करताना ही नानखटाई, तुम्हाला विश्वास बसणार नाही की इतकी मस्त ही नानखटाई घरी तयार होती. तुम्ही बघू शकता त्यामधली की नाही एक नानखटाई मी गरमच काढण्याचा प्रयत्न केला तर तुटली होती. आता मी तीच नानखटाई तुम्हाला तोडून दाखवते. किती मस्त झालेली आहे, एकदम क्रिस्पी अशी नानखटाई तयार झालेली आहे. आणि हो, जाता जाता चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. आता भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.